नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल दोन हजार पंचवीसच्या, तर तुमच्यासाठी गुड न्यूज असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये खूप मोठी पोलीस भरती होण्याची शक्यता दाट आहे. कारण की मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सातारा पोलीस दलासाठी अतिरिक्त कर्मचाऱ्याचा प्रस्ताव. म्हणजेच मित्रांनो, सातारा पोलीस दलामध्ये एकूण चार हजार पोलीस भरती होणार असण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी जर एका जिल्ह्यासाठी चार हजार जागा, याचा अर्थ मित्रांनो बाकीसुद्धा जिल्ह्यासाठी, आता सातारा जिल्ह्याच्या तुलनेमध्ये मित्रांनो मुंबई शहर असेल, त्याच्यानंतर मुंबई उपनगर असेल, त्याच्यानंतर औरंगाबाद, नागपूर अशा मोठ्या शहरामध्ये तर याच्यापेक्षा जास्ती पद भरती होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीचे परत एकदा वारे वाहत आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये मित्रांनो पोलीस भरती या ठिकाणी निघणार आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये एकूण चार हजार पदाची मागणी केलेली आहे. जरी मित्रांनो सात हजार पदाची जरी मागणी केली असली तरीसुद्धा मित्रांनो तेवढे जरी पद मंजूर नाही केले तरीसुद्धा याचे पन्नास टक्के किंवा वीस टक्के जरी मंजूर जरी केले तरीसुद्धा मित्रांनो हजार ते दीड हजार पदाची जाहिरात फक्त एका जिल्ह्याची म्हणजे सातारा जिल्ह्याची येऊ शकते. जर मित्रांनो चारपैकी चार हजाराला जर मान्यता जर दिली तर एकट्या सातारा जिल्ह्यासाठी चार हजार पदाची भरती होऊ शकते. परंतु माझ्या तरी मते मित्रांनो वीस ते तीस टक्के या ठिकाणी भरतीला मान्यता देऊ शकतात. त्याच्यामुळे दि-, तुम्हाला हजार ते बाराशे जागा शंभर टक्के सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी येणार आहेत, लक्षात ठेवायचे आहे. त्यामुळे सप्टेंबर, सप्टेंबर महिन्यामध्ये जी काही जाहिरात येणार आहे त्याच्यानंतर तुमच्या ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये तुमच्या परीक्षा होतील, ग्राउंड होईल. म्हणजे मित्रांनो तुम्हाला दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला तुमच्या अंगावर वर्दी शंभर टक्के फिक्स असणार आहे. त्यासाठी तुम्हाला आत्तापासून ज्या विद्यार्थी अभ्यास करतील त्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के यश या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्हालासुद्धा जर या पोलीस भरतीमध्ये जर वर्दी तुमच्या अंगावर जर आणायची असेल तर आजपासून आत्तापासून चांगल्या प्रकारे तुम्ही अभ्यास करा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आपण मित्रांनो पोलीस तयारी पोलीस भरती दोन हजार पंचवीसची यामध्ये मित्रांनो परिपूर्ण तयारी तुमची करून घेणार आहोत. यामध्ये जास्तीत जास्त पी वाय क्यू करून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन ऑन जर केलं तर मित्रांनो दररोज तुम्हाला पाच प्रश्न कम्युनिटीमध्ये दररोज तुम्हाला पाच प्रश्न दिले जातील आणि त्याचं उत्तरसुद्धा दिलं जाईल. म्हणजे आजपासून दररोज डेली पाच पाच प्रश्न जरी म्हणलं तरी तुम्ही विचार करू शकता सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत तुमचे किती प्रश्न होऊ शकतात. डेली मित्रांनो तुम्हाला पाच प्रश्न दिले जाणार आणि संपूर्ण मित्रांनो पी वाय क्यू आणि I am P प्रश्न असणार आहेत, जे प्रश्न मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातील. तर मित्रांनो आजपासून चांगल्या प्रकारे अभ्यास करा, चांगल्या प्रकारे तयारी करा. शंभर टक्के येणारा दिवस हा तुमच्यासाठी पोलीस म्हणून तुम्ही असणार आहात हे लक्षात ठेवा. स्वप्न पहा, ते स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न करा. आपल्या आईवडिलाचे स्वप्न साकार करा. चांगल्या प्रकारे अभ्यास करून मित्रांनो आपल्या समाजामध्ये तुमचं नाव कमवा. तुम्हीच आहात मित्रांनो तुमच्या जीवनाचे शिल्पकार. त्यामुळे मित्रांनो हे चार पाच महिने चांगले तर पुढचं तुमचं आयुष्य हे या ठिकाणी फुलासारखं जाणार आहे. त्यामुळे आता तुमच्या हातामध्ये आहे की तुम्हाला तुमचं आयुष्य या ठिकाणी फुलवायचं की तुम्हाला फक्त आयुष्यभर संघर्ष करत राहायचा. मित्रांनो सहा महिने संघर्ष करा, पुढचं आयुष्य तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.